नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आहे जायकवाडी धरणाच्या संदर्भातली. जायकवाडी धरणाच्या गेटमधून आता गोदावरीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. साधारणतः सहा दरवाजे हे उघडण्यात आलेले आहे. आपण ही दृश्य आत्ताची पाहतो आहोत, ही काही क्षणापूर्वीची दृश्य आलेली आहेत. जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग गोदावरीच्या पात्रामध्ये केला जातोय आणि या पाण्यामुळे आता गोदावरीला देखील पूर येण्याची श शक्यता वर्तवली जाते आहे. मंडळी, पैठण येथील जायकवाडी प्रकल्प हा भरलेला आहे. रविवारी उध्व भागातून पंधरा हजार एकशे एक्केचाळीस हजार क्युसेक पाण्या वेगाने पाणी हे येत होतं. शिवाय पावसाळ्याचा अजून एक महिना शिल्लक आहे आणि प्रकल्पाच्या सांडव्याद्वारे गोदापात्रात पाणी सोडण्याचं नियोजन हे झालेलं होतं. जलसंपदा विभागाकडनं हे नियोजन झालेलं होतं आणि त्याची अंमलबजावणी आता आपल्याला दिसते आहे. आत्ताची ही काही वेळापूर्वीची दृश्य आहे. तर गोदावरीच्या पात्रामध्ये आता पाणी सोडलं जात आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. धरणातील पाणीसाठा हा सहा वाजता शहाण्णव पॉईंट सदोतीस टक्के होता, तर अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा हा झालेला होता आणि पाणी हे सोडणार सोडण्यात येणार अशी माहिती शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिलेली होती. तर त्या पद्धतीने आता हे पाणी सोडलं जात आहे. गोदावरीच्या पात्रामध्ये हे पाणी सोडलं जात आहे. गोदावरीच्या काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. मंडळी, तुम्हाला देखील आम्ही हीच विनंती करतो आहोत की गोदावरीच्या पात्रातून पाणी वाहत असताना, पूर आलेला असताना कुठल्याही पद्धतीची जीवितहानी होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. पाण्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. हीच या माध्यमातून तुम्हाला सर्वांपर्यंत अपडेट देण्याचा हा प्रयत्न करतो आहोत. तुर्तास इथे थांबूयात, भेटूयात एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बघत राहा Marathi Express. धन्यवाद.